चॅनलमध्ये स्वागत आहे.
हाय गाईज, तुम्ही माझी पहिली व्हिडिओ बघितलीच असेल तर तेव्हा मी तुर्भेला होतो. आता जस्ट मी ऐलोली रबाळे रोडला आहे. तिथून दिवा ठाणा करत जाईल. ठाणा तर लागणार नाही, कळवा लागेल. बघा तुम्ही पुढे. हाय गाईज, जस्ट आता मी इथे भेटलो, कळव्याला पोचलो आहे. कळव्यावरून डायरेक्ट आता भिवंडी रोड स्टार्ट होईल पुढून.
धुके पसरलं, धुके.
किती सिरियस टॉपिकवर चर्चा चालू झाली दिवाळीच्या.
है ना रे?
काय काय फॉग फॉग हो, तो फॉग नाही आहे, पण फटाक्यांचा धूर आहे तो. नाहीतर
फटाके नाही काहीतरी जाळलंय एवढ्या तुमच्यासारखे असतात ना हिंदू लोक चुतिया, ते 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 करतात.
अरे चूल लावले चूल. अरे चूल तर आहे.
फटाक्यांचं नाहीये कोणी जाळलंय, आणि फटाक्यांचं असलं तरी वेल अँड गुड, मच्छर मरतात त्याने.
अरे आपल्याला त्रास होतो.
हा घरी बसून राहायचं मग, कळलं ना? हिंदूच्या सणाला असं अगेन्स्ट बोलला ना, घरी बसायचं. गाईज तुम्ही बिंदास फटाके फोडा आणि जो तुम्हाला फटाक्यांवरती ज्ञान देईल त्याच्या गांडीत फटाके फोडा, पण फोडा.
अरे जास्त पण आहे, थोडे फोडायचे.
आमच्या बिल्डिंगमध्ये पण असा एक सीन झालेला, पण आम्ही त्यांच्याच विंडोमध्ये फटाके फोडून फोडून त्यांना ऍक्सेप्ट करायला लावलं की सण वर्षातून एकदाच येतो.
हा ते आता पुढे जाऊन लेफ्ट मारायचं आपल्याला.
आणि या लोकांना आपल्याच सणांना का एवढा प्रॉब्लेम असतो तेच देवाला माहीत. आणि माझं इथं ह्या लोकांना येण्याचं मुस्लिम्स नाही, कारण की माझे 90% मुस्लिम फ्रेंड माझ्यासोबत फटाके फोडतात, दिवाळीही करतात. जे काही असतात आपल्यातले ज्ञान देणारे.
कळवा क्रॉस करून आम्ही आता भिवंडी हायवेला लागलो आहे. रोड पण चांगला आहे, खूप चांगला होता रोड. तर मध्ये थोडे थोडे पॅचेस खराब आहेत, पण ओके, रोड चांगला हायवेने गेला तर भिवंडीपर्यंत, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरापर्यंत ठीक आहे. हायवेचा रोड हा.
हे बरं आहे की आम्हाला कुठे पुढे ट्रॅफिक नाही लागला, काय नाही लागलं. गाडी असं वाटलं नाही वैताग आल्यासारखं. एकदम चांगलं वाटलं मला गाडी चालवायला पण. सोमला असं मुलं आम्ही मजा करत गेलो. तुम्ही ऐकतच असाल आमचं काय काय चाललेलं आहे. बघायला गेलं ना, सकाळचं वातावरण पण एवढं चांगलं वाटतं ना ह्या रोडला, असं वाटतं आपण गावी चाललो आहे असं, म्हणजे आमच्या कोकणात असं जातोय तसं वाटलं मला पण. बघा किती चांगली वाटतं भरभरून. वा. असं झालं की मी ना मोबाईल कनेक्ट केला स्टिकला, त्यांनी काय काय कशा व्हिडिओ काढला आम्हाला माहीत नव्हतं व्हिडिओ काढतो की नाही. व्हिडिओ काढतो नव्हतं काही, मला माहितीच नव्हतं व्हिडिओ काढतोय की नाही.
15-17 किलोमीटर काहीतरी राहिले.
गाईस, फायनली आम्ही महाराजांचा खूपच जवळ आहे.
फक्त 10 किलोमीटर.
पोचतोय. इथून अराउंड 10 किलोमीटर डिस्टन्स आहे. गाव पण एकदम सुंदर आहे, पाहू शकता. आणि बाईकवरती जाण्याची मजाच वेगळी आहे. पण बाईक चांगली हवी आहे.
मला 1 तास 10 मिनटं झाले आतापर्यंत. 41 किलोमीटर आम्ही क्रॉस केलंय.
आता आम्ही घुसत आहोत टनलमध्ये.
हो नो, पुढे काय रोडच दिसत नाही मला. बघा.
सुंदर असा नजारा आहे, खूपच सुंदर नजारा आहे. मला माहित नव्हतं म्हणजे मुंबई साईडला असे पण घर आहेत.
म्हणजे मुंबई नाही लागत ना.
ते पण किती जवळ आहे.
हो.
बघ ना, त्यांची घरं बघ ना कशी आहेत. पण हे किती लकी आहेत ना.
हम्म.
अरे, पाहिजे तेव्हा जाऊ शकतात, पाहिजे तेव्हा भेटू शकतात.
हो आहे बघ. हो.
माझ्या मते अजूनही शेती होत असेल.
अजून
चार्जिंग आहे ना आपल्याकडे?
I agree मित्रा, पण चार्जिंग लावण्यासाठी मला मोबाईल पुढे द्यावा लागेल ना.
मोबाईल नंतर मॅपला ते लावायला. हाय गाईज, आम्ही आता ऑफ रोडिंग चालू केले बघा. 2 मिनिटाच्या वर झालेत. रस्ता लय खराब आहे मंदिराच्या इथे जाणारा. बंद कर आता, मोबाईल पडायचा तुझा. बघा, पुढे रोड थोडा चांगला लागलाय. खराब रस्ता आहे बघायला गेला तर तुम्ही. मागच्या रस्त्याचं काम झालं पाहिजे. आणि थोडे येणाऱ्या माणसाने जरा जपूनच या, फास्ट मारू नका. आता इथून 6 किलोमीटर फक्त. माईकने आवाज अजून चांगला येतो. मॅप चालू पण करणार ना अरे. Map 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 play केलीस का पहिली ती बघ. हाय गाईज, आम्ही आता जस्ट निघालोय. 6 किलोमीटर आहे. ब्राईटनेस काय एवढी जास्त ठेवली आहे?
नाही दिसत उन्हात ते. हमारा मोबाईल धूप में नहीं दिखता, त्याचं प्रायव्हसी ग्लास लावली आहे.
कसा मी जाणार मग डायरेक्ट?
चल चल, मॅप सांगतो मी, चल पुढे. चलो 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 चलो.
डार्क मोड केलाय का?
नाही मित्रा,
बघा रस्ता पण
खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यावर खड्डे ते कळत नाहीये.
त्याला किती लांब आहे हा. बघ, पेट्रोलसाठी बघ, तुला पेट्रोल भरायचं तर 10 किलोमीटर बाहेर यायचं आहे. त्यानंतर तुला पेट्रोल पंप कुठं असेल तर आपल्याला अजून पण दिसलं नाही बघ. हायवे पूर्ण पेट्रोल पंप शोधायचं म्हणजे इथून पण 20 मिनिटं पेट्रोल पंप पुढे आहे. मग विचार करणार भाई, लांब आहे रे. इथं आतमध्ये पेट्रोल पंप टाकला पाहिजे यांनी, गाववाल्यांनी. ऑफिस पण आहे. पूर्ण जागा घ्यायला पाहिजे.
बेल्लम
Take the second right, then slight right.
तुला सांगू शकतोस ना त्याला, माझ्या मोबाईलमध्ये पण तुला मॅप दाखवतोय.
हा, मी लावून ठेवला आहे तुझ्या ह्याच्यात पण. यहाँ से लेफ्ट लेला. हाँ.
Continue for 1.5 kilometers.
Syed बंड.
त्या साईडला रस्ता चांगला असून मग आपल्या इथे येतोय.
तुम्हारी दोस्ती.
2 किलोमीटर क्रॉस केलं सोमनाथ. 2. Yes bro.
2 kilometre cross झाले अजून.
4 किलोमीटर आहे.
Okay bro.
जर असा रस्ता असेल तर कसं चालणार भाई? 12 मिनिटं दाखवत आहे.
Okay bro. Shambho कुठला रस्ता, कुठली वळण, या वळणा कुठला रस्ता, कुठली वळण.
लागली गाडी.
या रस्ता आई आई.
रस्त्याचं काम व्हायला पाहिजे तर बरं वाटेल. रस्ता भरपूर खराब आहे जायसाठी मंदिरामध्ये, तुम्ही बघू शकता.
बाजारी लोकांच्या.
We are very close now.
खूप बेकार टर्न आहे हा लेफ्ट मारायचा. गाडी कशी टाकायची मला ते समजत नव्हतं, पण टाकली गाडी वरती मी एकदा.
Continue for 1.5 kilometers.
मी बाबूला आणणार होतो. वेळा आला तो झोपला असता आतापर्यंत.
मी थोडी पकडला असतं त्याला. इथं माझ्या पृष्ठभागाची वाट लागलेली आहे.
आपल्या मध्ये.
त्या कारणावरच तुम्ही इतर कुठल्याच गोष्टींना नाही हे करू शकत.
In 200 meters, turn right. Take the next right.
Take right. अरे हे कुणबी माझी काय
In 600 meters, turn right.
ए कुणबी. मैं कौन बे? हाँ हाँ, मैं नहीं तो कौन बे? तुम्हाला तर पोवाडा का आतमध्ये मला चांगली आहे.
Take the next right.
We are a bloggers. We have
Continue for 1 kilometer.
तो बघा राईटला. नाही वाटत.
In 200 meters, your destination will be on the right.
Oh wow, finally.
super. Finally आम्ही पोचलोय.
राजे जीर जीर जी राजे रे जी जी दुरून टाकती आग पेटते आग मराठी गाता.
मस्त आहे रे. बाईक
हा समोर आहे तो गेट आहे मंदिराचा एंट्री मारण्यासाठी आणि आपण इथून आता एंट्री मारतोय. या गेटमध्ये एंट्री मारला आपल्याला समोरच असं मंदिर दिलं आहे. आपल्या महाराजांची मूर्ती आहे. मंदिराचा एंट्री व्ह्यू आहे. असा मंदिराचा आतला भाग आहे.
आम्ही आता मंदिरामध्ये आहोत. हे बघा, अशा फोटोज लावलेत आणि माहिती दिली यांनी. खूप छान आहे. हा तोरणा किल्ल्याचा व्ह्यू आहे.
मोबाईल ऑफ होईल माझा, चल.
पुढून चल. सोम, का बोलतोस? असं असं असं.
सुंदर असं बनवलेलं आहे मित्रा. बघ, मला ओव्हरऑल सर्व आवडलं आहे, म्हणजे खूप छान आहे. पण जी घाण होते ना ती आपण स्वतः करतो आहे. मंदिर आहे, मंदिरसारखं जपा, त्याला पिकनिक स्पॉट नका बनवू.
बरोबर.
तुम्ही येता घाण करता, नका करू यार. त्यांच्यामुळे आज आपण आपल्या घरात देव ठेवल्यात, त्यांचंही मंदिर आहे.
हो.
म्हणजे काम पण एवढं फर्स्ट क्लास झालं आहे, एकदम कट टू कट, असं वाटतच नाही की हे बनवलेलं आहे. लाईक असं वाटतं महाराजांचं स्ट्रक्चर आहे.
हो.
खूप छान.
आणि ते हे बेस्ट आहे की तुम्ही गाडी घेऊन आलात ना, तुम्हाला इथं बघा पार्किंगची सुविधा पण आहे. पे पार्किंग आहे, 10 रुपीज आहेत. ओके आहे पण.
अजून काय बोलतोस?
अजून बोलायला खूप आहे मित्रा, पण आता त्या सिच्युएशनमध्ये नाही आहे मी. कुठे काय?
स्लो मो कसा करतात रे ह्याच्या?
मी तोफ तर पाहिलंच नाही.
तेच तर.
तू बसली आहे.